नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, तुलसी विवाहासाठी खास अशी स्वस्तिकातील आपण सहा ते सहा या टिपक्यांपासून छान असे चार तुळशीचे वृंदावन आपण काढणार आहोत. त्यासाठी मी उभे सहा टिपके आणि आडवे सहा टिपके असे देऊन घेतलेले आहेत. चला तर मग आता आपण रांगोळीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला ही क्रॉसमध्ये तीन टिपके एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे दोन टिपके एकमेकांना आपल्याला प्रत्येक ठिकाणचे असे जोडून घ्यायचे. अगदी सुंदर आणि सोपी रांगोळी आहे. आता त्यानंतर हे परत आपल्याला आडव्या लाईन देऊन घ्यायचे आहेत. त्यानंतर मधले चार टिपके ते आपल्याला असे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर समोरासमोर असे आपल्याला हे स्वस्तिक असं तयार करून घ्यायचं आहे. आता परत आपल्याला इथं हा जॉईंट देऊन घ्यायचा प्रत्येक ठिकाणी. आता आपण सुरुवातीला यामध्ये रंग भरून घेऊयात. तर आपण यामध्ये मी निळा रंग भरून घेते. साईडचे आपले सर्व कट्टे आता रंगवून झालेले आहेत. त्यानंतर आता आतमध्ये आपण लाल रंग भरून घ्यायचा आहे. सर्व ठिकाणी मी लाल रंग भरून घेते. असे आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवा असतील तर तुम्ही क्रॉसमध्ये देखील दोन वेगवेगळे रंग देऊ शकताय. अशाच पद्धतीने मी आता हे पूर्ण बॉक्स तयार करून घेते. आता आपल्या मध्ये देखील लाल रंग भरून झालेला आहे. त्यानंतर आपण आता स्वस्तिकमध्ये पिवळ्या रंगाचे टिपके देऊन घेऊयात. मध्ये देखील मी एक पिवळ्या रंगाचा टिपका देऊन घेणार आहे आणि त्यामध्ये परत लाल रंग देऊन घ्यायचा आहे. आता हे जे आपल्याला तीन टिपके दिसत आहेत ते परत आपल्याला आता हिरव्या रंगाने पूर्णपणे जोडून घ्यायचे आहेत.
बघा, अशा पद्धतीने आपण हे पूर्ण टिपके हिरव्या रंगाने जोडून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला असं पानांचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता ह्या पानांना आपण ब्रशच्या सहाय्याने असा पानांचा परत आपण आकार थोडासा देऊन घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण आता तुळशीची रोपं तयार करून घेतलेले आहेत. आता आपले शेवटचे एक राहिलेलं आहे. तर मैत्रिणींनो, आपला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.